जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. मित्रांनो, आपण डॉ.बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. आपण यापूर्वी प्रस्तावना, बाबासाहेबांचा म्हणजे पुस्तकाचा परिचय आणि पूर्वकथन हा विषय घेतलेला आहे आणि बुद्धाचे कुळ, पूर्वज इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आता आपण आज त्या पुढील भाग बघूयात. बुद्धाचा जन्म. शुद्धोधनागरी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. त्याची जन्मकथा अशी आहे. ग्रीष्म ऋतूच्या मध्यात आषाढ महिन्यात वर्षोत्सव साजरा करण्याची शाक्यांची परंपरा होती. राज्यातील सर्व शाक्य हा उत्सव साजरा करीत असत. त्याचबरोबर राज्यकर्त्या कुटुंबातील सदस्यही या उत्सवात भाग घेत. साधारणपणे हा वर्षोत्सव 7 दिवसपर्यंत साजरा करण्याची शाक्यांची प्रथा होती. एके प्रसंगी महामायेने हा उत्सव थाटामाटात पुष्पगंधासहित आमोद प्रमोदाने साजरा करण्याचे ठरविले, परंतु त्यात मादक द्रव्य सेवनाला बंदी होती. 7व्या दिवशी प्रातःकाळी ती जागी झाली. तिने सुगंधी जलाने स्नान केले. तिने 4 लाख कार्षापण म्हणजे मुद्रा दान केल्या. तिने स्वतःला मौल्यवान आभूषणांनी अलंकृत केले. तिने स्वेच्छेने सर्वोत्तम भोजन ग्रहण केले. तिने व्रत घेतले आणि त्यानंतर ती राजमहालातील सुंदर सुशोभित शयन मंदिरी शयनासाठी गेली. त्या रात्री शुद्धोदन आणि महामाया यांचा सहवास घडला. महामायेला गर्भधारणा झाली. राजशय्येवर तिला गाढ निद्रा आली. तिला निद्रेत एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला असे दिसले की 4 लोकपालांनी तिला निद्रिस्त स्थितीतच उचलले आणि हिमालयातील एका सपाट भूमीवर मोठ्या शालवृक्षाच्या छायेत आणून ठेवले आणि ते सर्व एका बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या 4 लोकपालांच्या गृहिणी त्या ठिकाणी आल्या. त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तिला न्हाऊ घातले. तिला स्वच्छ वस्त्रे परिधान करावयास दिली. तिला सुगंधी द्रव्ये माखली. तिला त्यांनी पुष्पांनी अलंकृत केले. जणू महामाया एखाद्या दिव्यात्माच्या स्वागतासाठी सज्ज झाली. त्यानंतर सुमेध नावाचा एक बोधिसत्व महामायेपुढे उपस्थित झाला आणि म्हणाला, या पृथ्वीतलावर माझा शेवटचा जन्म घेण्याचा मी निर्णय घेतला आहे. काय तू माझी माता होशील? ती म्हणाली, होय, मोठ्या आनंदाने मी याचा स्वीकार करते.
या क्षणी महामाया जागी झाली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी महामायेने शुद्धोदनाला आपले स्वप्न सांगितले. या स्वप्नाचा अर्थ कसा लावावा हे शुद्धोदनाला समजले नाही, म्हणून त्याने स्वप्नविद्येत प्रवीण अशा 8 ब्राह्मणांना आमंत्रित केले. ते 8 ब्राह्मण म्हणजे राम, ध्वज, लक्ष्मण, मंत्री, यन्न, सुयम, सुभोग आणि सुदत्त होत. शुद्धोदनाने त्यांच्या स्वागताची आणि सत्काराची योग्य ती तयारी केली. त्या ब्राह्मणाच्या स्वागतासाठी त्याच्या वाटेवर पुष्पवृष्टी केली गेली. त्यांच्यासाठी उच्चासने मांडले गेले. शुद्धोदनाने त्या ब्राह्मणाची दानपत्रे सोन्यात चांदीनी भरली. तूप, मधु, शर्करा मिश्रित दुधात शिजविलेल्या उत्तम प्रतीच्या भाताचे भोजन त्यांना दिले. शुद्धोदनाने त्यांना वस्त्र प्रावरणे आणि ताम्रवर्णी गायी दान केल्या. जेव्हा ब्राह्मण संतुष्ट झाले तेव्हा शुद्धोदनाने महामायेचे स्वप्न त्यांना सांगितले व त्याचा अर्थकथन करण्याची विनंती केली. ब्राह्मण म्हणाले, चिंता करू नये, तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त होईल. त्याने गृहस्थ जीवन स्वीकारले तर तो चक्रवर्ती राजा होईल आणि गृहत्याग करून संन्यासाचे जीवन जगण्याचा निर्धार केला तर तो बुद्ध होईल. लोकांना अंधकारातून मुक्त करणारा बुद्ध होईल. तेलाने काठोकाठ भरलेले पात्र धारण करावे त्याप्रमाणे महामायेने बोधिसत्वाला 10 महिने आपल्या गर्भात धारण केले. जसा तिचा प्रसवकाळ जवळ येऊ लागला तशी तिने प्रसूतीसाठी आपल्या माहेरी माता पित्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला ती उद्देशून म्हणाली, मी माझ्या पित्याकडे देवदह इथे जाऊ इच्छिते. तुला माहीत आहे की तुझी इच्छा मला प्रमाण आहे. शुद्धोदन उत्तरला. तिला सुवर्णाच्या पालखीत बसून वाहक सेवकाने मोठा लवाजमा देऊन त्याने तिची पितृगृही रवानगी केली. महामायेच्या देवदहच्या वाटेवर शालवृक्षाने एक सुंदर वनोद्यान होते. त्या वनोद्यानात विविध प्रकारच्या पुष्पाच्छादित आणि पुष्पविहीन अशा वृक्षराजी होती. हे लुंबिनी वन म्हणून प्रसिद्ध होते. जशी महामायेची पालखी त्या वनातून जाऊ लागली तसे लुंबिनी वन हे दिव्य अशा चित्रलता वनासारखे किंवा एखाद्या महाप्रजापती राजाच्या स्वागतासाठी उभारलेल्या सालंकृत शामियानासारखे भासू लागले.
वनातील वृक्षराजी खालपासून वरपर्यंत पुष्पवृक्षांनी भरगच्च बहरली होती. असंख्य विविध रंगी मधमाशा विविध स्वरांनी गुंजारव करीत होत्या. विविध पाखरांचे थवे मधुर गान करीत होते. हे मोहक दृश्य पाहून या रम्य वनात थोडा वेळ थांबून वनक्रीडा करावी असे महामायेच्या मनात आले. तिने वाहकांना पालखी शाल वनात उतरविण्यास सांगितली व वाट पाहण्याची आज्ञा केली. महामाया पालखीतून उतरली आणि एका भव्य शालवृक्षाकडे गेली. मंद मंद सुगंधित वारा वाहत होता आणि वृक्षाच्या शाखा वरखाली झुलत होत्या. महामायेला त्या वृक्षाची झुलणारी एक शाखा पकडण्याची इच्छा झाली. भाग्यवश त्या वृक्षाची एक शाखा महामायेच्या हाती सहज येऊ शकेल एवढी खाली आली. महामायेने टाचा उंचावून ती शाखा धरली. त्वरित शाखेने वर झोका घेतला. त्याचबरोबर महामाया एकाएकी वर उचलली गेली. त्या आघाताने महामायेला प्रसव वेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची शाखा हाती असतानाच महामायेने उभ्या उभ्याच पुत्राला जन्म दिला. पुत्राचा जन्म ख्रिस्तपूर्व 563 साली वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाला. शुद्धोदन आणि महामायेचा विवाह होऊन बरीच वर्ष लोटली होती, परंतु त्यांना संतान नव्हते. जेव्हा त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले तेव्हा शुद्धोदन आणि त्याचे कुटुंब समस्त शाक्यांनी पुत्रजन्माचा हा सोहळा मोठ्या आनंदाने थाटामाटात साजरा केला. पुत्रजन्मसमयी कपिलवस्तूवर राज्य करण्याची शुद्धोदनाची पाळी होती, म्हणून त्याला राजा संबोधिले जात असे. स्वाभाविकतःच त्याच्या पुत्राला राजपुत्र संबोधिले जाऊ लागले. नंतर काय होतं की असित मुनीची भविष्यवाणी आणि त्याचं आगमन हे फार महत्वाचं आहे, आपण त्यावर बोलूयात. बालकाच्या जन्मसमयी असित महामुनी हिमालयात वास्तव्य करीत होते. असित मुनीने ऐकले की स्वर्गातील देवता बुद्ध नावाचा घोष करीत आहेत आणि त्याचा प्रतिध्वनी आसमंतात घुमतो आहे. त्यांना असे दिसले की स्वर्गातील देवता आनंदाने नाचत बागडत प्रसन्नतेने आपली वस्त्रप्रावरणे झुलवीत विहार करीत आहेत. त्यांनी विचार केला की ज्या भूमीत बुद्ध जन्मला त्या जागी जाऊन जर मी त्याचा शोध घेतला तर किती बरे होईल. आपल्या अंतःचक्षुनी संपूर्ण जम्बूद्वीपाचा शोध घेतल्यानंतर असित मुनींना असे दिसले की शुद्धोदनाच्या घरी आपल्या भव्य तेजाने चमकणाऱ्या एका बालकाने जन्मधारण केला आहे आणि या बालकाचा जन्म हेच या देवताच्या प्रसन्नतेचे उचंबळून येण्याचे कारण आहे. त्यानंतर महान असित मुनी उठले. त्यांनी आपला भाचा नरदत्त यासह शुद्धोदनाच्या राजप्रसादाकडे प्रस्थान केले आणि ते राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन उभे राहिले. महान असित मुनींना असे दिसले की शुद्धोदनाच्या राजप्रसादाच्या प्रवेशद्वाराजवळ मोठा जनसमुदाय एकत्र झाला आहे. म्हणून असित मुनी द्वारपालाजवळ जाऊन म्हणाले, हे द्वारपाला, राजाला सूचित कर की प्रवेशद्वारात एक तपस्वी उभा आहे. द्वारपाल राजाकडे गेला आणि हात जोडून प्रार्थनेच्या स्वरात म्हणाला, हे राजा, एक वयोवृद्ध तपस्वी आपल्या द्वारी उभे आहेत. त्यांना आपणाशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आहे. राजाने असित मुनींसाठी आसन सिद्ध केले आणि द्वारपालाला म्हटले, त्या तपस्व्याला आत घेऊन ये. त्यानुसार द्वारपाल बाहेर येऊन असित मुनींना म्हणाला, मुनिवर कृपया यावे. त्यानंतर असित मुनी राजा शुद्धोदनाजवळ जाऊन उभे राहिले आणि राजाचा विजय असो, राजा चिराई हो, राजा न्यायाने आणि नीतीने राज्य करो असे आशीर्वचन दिले. त्यानंतर शुद्धोदनाने आदराने असित मुनींना साष्टांग प्रणिपात केला आणि त्यांना आसन ग्रहण करण्याची विनंती केली. मुनींनी सुखपूर्वक आसन ग्रहण केल्यावर शुद्धोदन म्हणाला, हे मुनीश्वर, मी आपणास यापूर्वी कधीही पाहिल्याचे आठवत नाही. आपण आगमनाचा हेतू काय? आपल्या आगमनाचा हेतू काय? आपल्या येण्याचे प्रयोजन काय? त्यानंतर असित मुनी शुद्धोदनाला म्हणाले, हे राजा, तुला पुत्ररत्न प्राप्त झाले आहे. त्याच्या दर्शनाची अभिलाषा हे माझ्या येथे येण्याचे निमित्त आहे. शुद्धोदन म्हणाला, हे मुनिवर, पुत्र निद्राधीन आहे. काय आपण क्षणभर थांबू शकाल? मुनी उद्गारले, हे राजा, अशा दिव्य विभूती फार काळ निद्राधीन असत नाहीत. अशा दिव्य विभूती स्वभावताच सतत जागृत असतात. त्यानंतर मुनीविषयी अनुकंपा वाटल्याने बालकाने आपण जागे असल्याचा संकेत दिला. बालक जागे झाले आहे हे पाहून शुद्धोदनाने बालकाला आपल्या दोहकरांनी व्यवस्थित सांभाळले आणि मुनिवरांपुढे प्रस्तुत केले. असित मुनींनी बालकाला डोळे भरून पाहिले. त्यांना ते बालक दिव्य पुरुषांच्या 32 लक्षणांनी युक्त असे दिसले. त्याचबरोबर त्यांना या बालकाच्या दिव्य पुरुषांची 80 अनुलक्षणेही प्राप्त आहेत असे दिसले. मुनिवरांना असे दिसले की हे बालक शक्र आणि ब्रह्मा यांच्यापेक्षाही दैदिप्यमान आहे. बालकाचे तेजोवलय त्यांच्यापेक्षा हजारो पटींनी अधिकमान प्रकाशमान आहे. त्यानंतर मुनी अमरवाणी उद्गारले. हा जो पुरुष इहलोकी अवतरला आहे तो अलौकिक आहे, हे सत्य आहे. त्यानंतर मुनिवर आपले आसन सोडून हात जोडून उभे राहिले. त्यांनी बालकाच्या चरणी साष्टांग दंडवत घातले. त्या बालकाला प्रदक्षिणा घातली. त्यानंतर बालकाला आपल्या हाती घेतले. ते ध्यानस्थ उभे राहिले. असित मुनीला सर्व परिचित प्राचीन भविष्यवाणीची आठवण झाली. दिव्य पुरुषांच्या 32 लक्षणांनी युक्त अशा गौतमासारख्या महापुरुषाच्या जीवनाला दोनच मार्ग असतात, तिसरा नसतोच. गृहस्थ म्हणून जीवन जगला तर तो चक्रवर्ती राजा होईल, पण जर गृहत्याग करून प्रवज्जा स्वीकारली तर तो सम्यक संबुद्ध होईल. असित मुनींना दृढ विश्वास होता की हे बाळ गृहस्थ जीवन स्वीकारणार नाही. बालकाकडे पाहून मुनिवर रडू लागले. त्यांच्या नेत्रातून अश्रू गळू लागले. त्यांनी दुःखाने दीर्घ श्वास सोडला. मुनिवर अश्रू गारीत आहेत, दुःखाने निश्वास सोडत आहेत हे शुद्धोदनाने पाहिले. मुनिवरांना दुःखातिरेकाने अश्रू गाळताना पाहून राजाच्या देहाचे अनुरेणू शारले. बालकाच्या भवितव्यात काही विपरीत तर नाही, परंतु या बालकाचे भवितव्य तर निर्विघ्न आहे ना, हा प्रश्न शुद्धोदनाला पडला. यावर असित मुनी म्हणाले, हे राजा, मी बालकासाठी दुःखी नाही. बालकाच्या भवितव्यात काहीही विपरीत नाहीत, परंतु मी माझ्याकरिता अश्रू गाळीत आहे, मी माझ्याकरिता दुःखी होत आहे. परंतु का? शुद्धोदनाने पृच्छा केली. असित मुनी म्हणाले, मी वृद्ध आहे, माझे वय झाले आहे. हे बालक बुद्ध होणार यात शंका नाही. हे बालक सम्यक संबुद्ध पदाला निश्चितच प्राप्त होणार. बुद्धत्व प्राप्त झाल्यावर लोककल्याणाचा आपला सद्धम्म जगाला सांगणार. हे धम्मजीवन, हे धम्मज्ञान बुद्ध घोषित करणार आहे. हे आदि कल्याणकारी, मध्य कल्याणकारी आणि अंत्य कल्याणकारी असेल. ते शब्द आणि अर्थ यांच्या दृष्टीने परिपूर्ण असेल, ते पवित्र असेल, ते संपूर्ण असेल. ज्याप्रमाणे औदुंबराला कधीच क्वचित जागी पुष्प येते, त्याचप्रमाणे अनंत युगानंतर या भूतलावर श्रद्धेय बुद्ध अवतारतात. हे राजा, हे बालक बुद्धत्व प्राप्त करील, सम्यक संबुद्ध पदाला प्राप्त होईल यात शंका नाही. पण हे बालक बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर अनंत प्राणीमात्रांना या दुःखमय भवसागरातून पलीकडे घेऊन जाईल, जिथे सुख असेल, शांती असेल, समाधान असेल. परंतु मी बुद्धाला पाहू शकणार नाही. माझ्या अश्रू गाळण्याचे, माझ्या दुःखाचे हे राजा हेच कारण आहे. मी माझे श्रद्धासुमने या बुद्धाला अर्पण करू शकणार नाही. त्यानंतर राजाने मुनिवर आणि त्यांचा भाचा नरदत्त याला यथोचित भोजन आणि वस्त्रे दान केली आणि मुनिभोवती प्रदक्षिणा घातली. त्यानंतर असित मुनी नरदत्ताला म्हणाले, नरदत्त, जेव्हा तुला समजेल की बालक बुद्धत्वाला प्राप्त झाले तेव्हा त्याच्याकडे जा आणि त्याच्या धम्माला शरण जा, यातच तुझे कल्याण आहे. एवढे बोलून असित मुनींनी राजांचा निरोप घेतला आणि ते आपल्या आश्रमाकडे प्रयाण केले. बालकाच्या जन्माच्या 5व्या दिवशी नामकरण संस्कार विधी करण्यात आला. बालकासाठी सिद्धार्थ हे नाव निवडले गेले. बालकाचा वंश गौतम होता म्हणून लोकात तो सिद्धार्थ गौतम म्हणून प्रसिद्ध पावला. जन्म आणि नामकरणाचा आनंदी उल्लसित सोहळा उपभोगीत असतानाच महामाया अचानक आजारी पडली आणि तिच्या आजाराने गंभीर रूप धारण केले. आपल्या मृत्यूची तिला चाहूल लागली. तिला शुद्धोदन आणि प्रजापती यांना आपल्या शय्येजवळ तिने बोलवून घेतले. ती म्हणाली, असित मुनींनी माझ्या पुत्राविषयी जी भविष्यवाणी केली ती सत्य होणार यात मला शंका नाही. माझे दुःख हे आहे की ती भविष्यवाणी सत्य झाल्याचे पाहण्यासाठी मी जिवंत असणार नाही. माझा पुत्र लवकरच मातृविहीन होणार, परंतु माझ्यानंतर त्याचे संगोपन, त्याचे पालनपोषण आणि त्याचे भवितव्य याविषयी मला ती मात्र मी चिंतित नाही. हे प्रजापती, मी माझे बाळ तुझ्या स्वाधीन करीत आहे. मला विश्वास आहे की तू त्याच्यासाठी आईपेक्षाही श्रेष्ठ ठरशील. आता दुःख करू नका. मला मृत्यूला सामोरे जाण्याची अनुज्ञा द्या. मृत्यू दूतांचे आमंत्रण आले आहे, ते प्रतीक्षारत आहेत. एवढे बोलून महामायेने अंतिम श्वास सोडला. शुद्धोदन आणि प्रजापती यांना अतीव दुःख झाले. दुःखातिशयाने ते धाय मोकलून रडू लागले. जेव्हा त्यांच्या मातेचा मृत्यू झाला तेव्हा सिद्धार्थ फक्त 7 दिवसाचा होता. सिद्धार्थाला नंद नावाचा एक लहान भाऊ होता. नंद हा शुद्धोदन आणि महाप्रजापती यांचा पुत्र. शुक्लोदन यांचे पुत्र तर आनंद हा त्याचा चुलता अमितोदन याचा पुत्र, देवदत्त हा त्याची आत्या अमिता हिचा पुत्र, महानाम हा सिद्धार्थापेक्षा वयाने मोठा होता, आनंद वयाने लहान होता. त्यांच्या सोबतीत सिद्धार्थ लहानाचा मोठा झाला. जेव्हा सिद्धार्थ बोलू चालू लागला तेव्हा शाक्य समुदायातील थोर मंडळी एकत्र बसली. त्यांनी शुद्धोदनाला सूचित केले की बालकास ग्रामदेवी अभया हिच्या मंदिरात न्यावे. शुद्धोदनाने त्यास सहमती दर्शवली व महाप्रजापतीला बालकाला वस्त्रालंकृत करण्यास सांगितले. जेव्हा महाप्रजापती सिद्धार्थाला वस्त्रप्रावरणांनी अलंकृत करीत होती तेव्हा सिद्धार्थ मृदू आवाजात आपल्या मावशीला विचारता झाला की त्याला कोठे नेण्याची तयारी होत आहे. जेव्हा त्याला समजले की त्याला मंदिरात नेणार आहेत तेव्हा त्याने स्मित हास्य केले. शाक्यांच्या चालीरीतीचे पालन करून तो मंदिरात गेला. वयाच्या 8व्या वर्षी सिद्धार्थाचा शिक्षणक्रम सुरू झाला. महामायेच्या स्वप्नांचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी ज्या 8 ब्राह्मणांना आमंत्रित करण्यात आले होते त्यांनी त्या बालकाचे भविष्य वर्तविले होते. ते 8 ब्राह्मण सिद्धार्थांचे प्रथम गुरु होत. त्या ब्राह्मणांनी त्यांना अवगत ज्ञान सिद्धार्थाला दिल्यानंतर शुद्धोदनाचे उदिच्य देशातील विद्वान घराण्यातील विद्वत्ता संपन्न व उच्च कुलोत्पन्न अशा सब्बमित्ताला गुरु म्हणून आमंत्रित केले. सब्बमित्त हा भाषाविद, वैयाकरणी, वेदवेदांग आणि उपनिषदांचा ज्ञाता होता. सुवर्णाच्या झारीतून हातावर दानाचे उदक सोडल्यानंतर शुद्धोदनाने बालकाला सब्बमित्ताच्या स्वाधीन केले. सब्बमित्ता हा सिद्धार्थाचा दुसरा गुरु होय. सब्बमित्ताजवळ सिद्धार्थाने त्या काळी प्रचलित अशा सर्व दर्शनशास्त्रांचे अध्ययन केले. त्याशिवाय सिद्धार्थ याने भारद्वाजाकडून चित्ताची एकाग्रता आणि समाधी यासंबंधी प्रशिक्षण प्राप्त केले. भारद्वाज हा आलार कालामचा शिष्य होता. त्याचा आश्रम कपिलवस्तू नगरीतच होता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण सिद्धार्थ गौतमाचा जन्म, महामायेचा मृत्यू आणि त्याचे बालपण आणि शिक्षण याविषयी माहिती घेतली. पुढील भाग अर्थातच पुढील भागात मी सांगणार आहे. आज याच ठिकाणी थांबूयात. जय भीम, जय भारत.